ज्याचा निर्धार पक्का असतो आणि ज्याचं मन स्वच्छ असतं, तोच खरा आपला साथी असतो. सत्य बोलणारा माणूस काट्यासारखा वाटतो, सुरुवातीला टोचतो, पण त्याचा उपयोग आयुष्यभर होतो. जर तुम्ही एखाद्याला पहिल्यांदा माफ केलं तर ते तुमच्या शहाणपणाचं चिन्ह आहे. दुसऱ्यांदा माफ करणं म्हणजे तुम्ही खूप दयाळू आहात. पण जर त्याच माणसाला तिसऱ्यांदा पुन्हा माफ केलं तर ते शहाणपण नाही, ती मूर्खता आहे. आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे वर्तमान. ते एकदा गेलं की जगातील सारी संपत्ती लावली तरी परत मिळत नाही. आपले विचारच आपल्याला घडवतात, म्हणून शब्दांपेक्षा आपल्या विचारांवर लक्ष द्या. कारण विचार कधी मरत नाहीत, ते कायम जिवंत राहतात. जसा ऋतू बदलतो तसा सुखदुःखही आयुष्यात येतं जातं. वाईट तुम्हाला हजारो लोकांच्या गर्दीतही शोधून काढतं, पण जो श्रीकृष्णावर विश्वास ठेवतो तो वाईट परिस्थितीतही चांगुलपणा शोधतो. जास्त बोलणारा माणूस अचानक शांत झाला तर समजून घ्या, तो आतून तुटलेला आहे. कधीही गर्व करू नका, कारण दगड जड असूनही पाण्यात बुडून आपलं अस्तित्व गमावतो. जर देव तुम्हाला वाट पाहायला लावत असतील तर नक्कीच ते तुम्ही जे मागितलंय त्यापेक्षा जास्त देणार आहेत. हा कठीण काळही निघून जाईल, थोडा संयम ठेवा. जर सुख कायमची नाहीत तर दुःखही कायमची नसतात. जेव्हा मन बेचैन असेल तेव्हा काहीही करू नका. डोळे मिटून फक्त श्रीकृष्णाचं नाव घ्या. पैसा बुद्धीने मिळवता येतो, पण पैशाने बुद्धी विकत घेता येत नाही. जगात सगळे लोक गोड बोलून स्वतःचा फायदा बघतात. जोवर तुम्ही इतरांसाठी जगता तोवर कोणालाही काही तक्रार नसते. पण जसेच तुम्ही थोडं स्वतःसाठी विचार करता, लोक तुमचे शत्रू बनतात. जीवनाने शिकवलं आहे की लहान माणूस मोठ्या प्रसंगी उपयोगी पडतो आणि मोठा माणूस क्षुल्लक कारणावर आपली अवकात दाखवतो. हातातून वस्तू हिरावून घेतल्या जाऊ शकतात, पण नशिबात जे लिहिलंय ते कुणी काढून घेऊ शकत नाही. पुढे जायचं असेल तर आधारावर नाही, स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. घराचे दरवाजे लहान ठेवा, ज्यामुळे आत येणारा झुकून येईल, आणि जो झुकतो तोच खरा आपला असतो. जर देवावर श्रद्धा असेल तर प्रत्येक संकटात मार्ग नक्की सापडतो. ज्ञानी माणसाला समजावता येतं, अज्ञानीलाही शिकवता येतं, पण अभिमानीला कुणीही समजावू शकत नाही. त्याला फक्त वेळच शिकवतो. आजकाल परक्यांपेक्षा आपलेच लोक आपल्या अपयशावर हसतात. गरज पडली की प्रत्येकाची जीभ गोड होते. तुम्ही जितके प्रामाणिक राहाल तितके जास्त एकटे पडाल.
जीवन जेव्हा तुम्हाला रडवतं तेव्हा ते मोडून टाकत नाही, तर शिकवत असतं. बोलण्याचा अर्थ तर सगळेच समजतात, पण त्या बोलण्यामागचा खरा अर्थ थोडेच समजतात. एखाद्यावर खूप रागावण्यापेक्षा त्याचं महत्त्व आपल्या आयुष्यात कमी करा. चुकीला चुकीचं न म्हणणारा माणूस कधीच आपल्या हक्कासाठी उभा राहू शकत नाही. आनंदी राहा, बाकी तर आयुष्य चालूच राहतं. कोणी दुरावेल तर कोणी नवं जोडले जाईल. नातं फक्त रक्ताने नाही टिकत, ते दोघांच्या सहभागाने चालतं. जो तुमच्या दुःखात स्वतःचा आनंद विसरतो, त्यापेक्षा जास्त आपलं दुसरं कोणीही नसतो. हळू चालत असलात तरी थांबत नाही, म्हणजेच तुम्ही सर्वात वेगाने चालत आहात. जगात असा अनुभव आहे की तुम्ही एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवा, तेच लोक तुम्हाला पुन्हा कधीही कुणावर विश्वास न ठेवण्याचा धडा शिकवतात. नवीन लोकांबरोबर आपण कितीही आनंदी राहिलो, पण जेव्हा ते मन दुखावतात तेव्हा जुन्या आठवणी आपोआप डोळ्यासमोर येतात. जगात प्रत्येक गोष्ट जोडता येते, तुटलेलं दुरुस्त करता येतं, पण विश्वास एकदा तुटला तर पुन्हा कधी जोडता येत नाही. खरा आपला माणूस तुम्हाला कधी वाईट बोलू शकतो, पण तो कधी तुमचं वाईट करू शकत नाही, कारण त्याच्या रागात सुद्धा तुमच्याविषयीची काळजी आणि माया असते. चूक करणारे माफीचे हकदार असतात, पण कपट करणारे कधीच नाही. आयुष्यभर आनंदी राहायचं असेल तर स्वतःला असं घडवा की कोणी तुमच्यासोबत असो वा नसो, तुम्हाला कमीपणाची भावना होऊ नये. इन्सान एकटा का होतो? कारण तो आपल्या माणसांना सोडून परक्यांच्या सल्ल्यावर चालतो. जमीन चांगली, खत चांगलं असलं तरी जर पाणी खारं असेल तर फुलं उमलत नाहीत. त्याचप्रमाणे विचार चांगले, कर्म चांगलं असलं तरी बोलणं वाईट असेल तर नातं टिकत नाही. आपलं धर्म, नीती विकून मिळवलेला पैसा कधी उपयोगी पडत नाही. शेवटी त्याग करणं हेच उत्तम ठरतं. जशी काळोखातली रात्र असते, तशीच चमचमणारी तारकाही असतात. दुःख जितकं खोल, देव तितकाच जवळ असतो. कधीही त्याला दुर्लक्षित करू नका जो तुमची खरी काळजी करतो, नाहीतर एक दिवस लक्षात येईल की दगड साठवताना तुम्ही हिऱ्याला गमावलं. तुम्ही जितके व्यस्त राहाल तितके आनंदी राहाल. पण खरी गोष्ट अशी आहे की गरज पडली की लोक नातं जोडतात आणि गरज संपली की त्या नात्यातूनही पाठ फिरवतात. आयुष्यात मित्र आणि चित्र मनापासून तयार केले तर त्यांचे रंग नेहमीच खुलून दिसतात.
जो समजत नाही त्याच्याशी तडजोड करू नका. एकटं राहणं जास्त चांगलं. किमान मनाला तरी शांती मिळेल की गैरसमज करून घेणारं कोणी जवळ नाही. आजकाल लोकांना खरी इज्जत नको असते, ते खोटा कौतुकाने खुश होतात. विश्वास ठेवा, पण आई आणि देवाशिवाय कोणावरही अति करू नका. रागावून दूर गेले तरी संवाद नेहमी तोच सुरू करतो जो खरंच प्रेम करत असतो. आयुष्यात एकटं राहिलात तरी चालेल, पण जबरदस्तीने नातं निभावण्याचा हट्ट करू नका. आकाशाशी नातं पक्क असेल तर जमिनीवरचा कुणीही तुमचं काही बिघडवू शकत नाही. सापाच्या दातात, विंचवाच्या डंखात आणि माणसाच्या मनात किती विष आहे हे कुणालाच माहीत नसतं. म्हणून नेहमी सावध राहा. सत्य सिद्ध करण्यासाठी हट्टाची गरज नसते. सत्य स्वतःच योग्य वेळी उघड होतं. आयुष्यात दोन गोष्टींचा कधीही अभिमान बाळगू नका, पैसा आणि सौंदर्य. गरिबी यायला वेळ लागत नाही आणि चेहरा एखाद्या अपघाताने बदलायला क्षणभर लागतो. देवाला प्रिय गोष्टी म्हणजे प्रेमानं भरलेल्या डोळ्या, श्रद्धेनं झुकलेलं मस्तक, मदतीसाठी पुढे झालेले हात, सद्वर्तनानं चालणारे पाय आणि सत्य बोलणारी जीभ. जर तुम्ही बरोबर असाल तर रागावण्याची गरज नाही आणि जर चूक असाल तर रागावण्याचा अधिकारच नाही. फसवणुकीत जगण्यापेक्षा एकटे राहणं केव्हाही चांगलं. मनशांती मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमची कहाणी एक दिवस नक्की प्रेरणा बनेल. मजाक आणि पैसा हे खूप समजून वापरले पाहिजेत. संघर्ष म्हणजे जीवन. त्यापासून पळू नका, त्याला सामोरे जा. एकदा झोप मोडली तरी चालेल, पण स्वप्न मोडू देऊ नका. तुम्ही कितीही मोठे झालात, पण जर तुमच्यात माणुसकी नसेल तर ते सगळं व्यर्थ आहे. जे काही करायचं ते स्वतःच करा. फक्त वेळेवर बसून राहिलात तर वेळ सुद्धा कधी कधी फसवतो. जीवनाचा एक नियम बनवा, जो तुमचा सन्मान करत नाही त्याच्याकडे कधीही जाऊ नका. कारण जीवनात दोनच गोष्टी होतात, की काहीतरी चांगलं घडतं किंवा एखादा मोठा अनुभव मिळतो. जे काही होतं ते आपल्या कर्मांचं फळ असतं. जसा दिवा तेलाशिवाय पेटू शकत नाही, तसंच मनुष्य देवाच्या कृपेशिवाय यशस्वी होऊ शकत नाही. कुठलाही काम सुरू करण्यापूर्वी देवाचा स्मरण नक्की करा, मग तो मार्ग नेहमीच योग्य असेल. कुणाचं भलं करू शकत नसाल तर वाईटही करू नका. आदर द्यायला न जमलं तरी चालेल, पण अपमान करू नका. तुम्ही ज्या व्यक्तीची जितकी काळजी घ्याल तितकंच दुःख भोगाल आणि ज्या दिवशी लोकांची काळजी करणं थांबवाल त्या दिवशी लोक तुम्हाला त्रास देणं थांबवतील. आपण काय घेऊन आलो आणि काय घेऊन जाणार? हे जीवन दोन दिवसांचं आहे. एक दिवस सगळं इथेच सोडून जावं लागतं. शहाणे लोक कधीही बदला घेण्याचा विचार करत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की देव योग्य कर्म आणि योग्य वेळ आल्यावर सगळ्यांचा हिशेब चुकता करतो. जबरदस्तीनं नातं मागू नका. खरं नातं तर तेच असतं जेव्हा कोणी स्वतःहून तुमच्याकडे येतं. संगती खूप महत्वाची असते, कारण यश नेहमी चांगल्या विचारांतून येतं आणि चांगले विचार चांगल्या लोकांच्या सहवासातून येतात.
बोलायचं नसेल तर शांत बसा आणि बोललंच तर असे शब्द बोला जे मौनापेक्षा जास्त मौल्यवान असतील. सत्य स्वतःसाठी ठेवा, प्रेम इतरांसाठी ठेवा आणि करुणा सर्वांसाठी ठेवा. हेच खऱ्या जीवनाचं व्याकरण आहे. फूल कितीही सुंदर असलं तरी त्याचं कौतुक सुगंधाने होतं. मनुष्य कितीही मोठा असला तरी त्याची किंमत त्याच्या गुणांनीच ठरते. एका गावात एक साधू राहत होता. तो रोज देवाची उपासना करत असे. एके दिवशी गावात मोठा पूर आला. सगळीकडे पाणीच पाणी झालं. लोक घाबरून डोंगरावर पळू लागले. एक माणूस साधूला म्हणाला, लवकर चला, नाहीतर पाण्यात बुडाल. साधू शांतपणे म्हणाला, मला काही होणार नाही, देव मला स्वतः वाचवेल. थोड्या वेळाने पाणी कमरेपर्यंत आलं. एक नाववाला तिथे आला आणि म्हणाला, बाबा, माझ्या सोबत चला, नाहीतर उशीर होईल. साधू पुन्हा म्हणाला, देव स्वतः मला वाचवायला येईल. पाणी वाढत गेलं आणि डोक्यापर्यंत पोहोचलं. लोकांना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टर आलं. त्यांनी दोरी खाली सोडली आणि म्हणाले, ही शेवटची संधी आहे, पकडा आणि वर या. पण साधूने ती संधीही नाकारली. नको, देव मला स्वतः वाचवेल. शेवटी साधू बुडून गेला. मृत्यूनंतर त्याने देवाला विचारलं, देवा, मी आयुष्यभर तुझी पूजा केली, तरीही तू मला वाचवलंच नाहीस, असं का? देव हसून म्हणाला, अरे मूर्खा, मी तीन वेळा तुझ्याकडे आलो. पहिल्यांदा माणूस बनून, दुसऱ्यांदा नाव घेऊन आणि तिसऱ्यांदा हेलिकॉप्टरच्या रूपाने, पण तू मला ओळखलाच नाहीस. जीवनात देव आपल्याला अनेक संधी देतो, पण आपण त्या टाळतो आणि पुन्हा पुन्हा वाट बघत राहतो. शेवटी संधी निसटून जाते आणि आपण रिकामे हात राहतो. म्हणून लक्षात ठेवा, चांगल्या क्षणाची वाट बघू नका. जे करायचं आहे ते आजच सुरू करा. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरे.